अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे जिल्हाध्यक्ष, अतिशय मितभाषी असं व्यक्तिमत्व आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड, त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले जिल्ह्याचे कार्याध्यक्ष विष्णुपंतजी म्हैसदुने तात्या, ज्यांच्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सर्व आलो, ते आमचे मार्गदर्शक आदरणीय निवृत्ती महाराज आरिंगळे, आमचे प्रेरणास्थान, आमचे सर्वस्व, आमचा तुकाराम आदरणीय दिलीपांना खैरे, ज्यांच्या विचाराने आजही आम्ही मार्गक्रमण करतो, ते पुरोगामी विचारांची बुलंद तोफ आमचे आदरणीय दादा बाळासाहेबजी कर्डक, आमच्या मोठ्या भगिनी कविताताई कर्डक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र पुरुषोत्तम भाऊ कडलक, आमचे बंधू अंबादास भाऊ खैरे, महिला अध्यक्षा अनिताताई भामरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय मनोहर मामा कोरडे, गणेशजी आवटे, रमेशजी आवटे, त्याचप्रमाणे दौलत भाऊ त्रिभुवन, बाळासाहेब मते, आमचे सहकारी वसंतभाऊ आरिंगळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेब जाधव, आमचे मार्गदर्शक बापूसाहेब चव्हाण, गौतम भाऊ पगारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच या परिसरातील पदाधिकारी, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमच्या या परिसरातील गोकुळनगरमधील आमचे मार्गदर्शक डोळस बाबा, बुचुडे बाबा, जाधव काका, गीते मामा, विक्टर अंकल असतील, विजूभाऊ खेडकर असतील, चव्हाण सर असतील, निकमदाजी असतील, दिलीप भाऊ आरिंगळे असतील, गोडसे काका असतील, ढगे काका, सर्वच मान्यवर ज्यांच्याशिवाय मी अपूर्ण आहे असं वाटतं ते माझे राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे सर्व सहकारी जयप्रकाश नाना, प्रफुल्ल पाटील, किरण मानके, सचिन बिडकर, भालचंद्र भाऊ, मयूर भाऊ खैरनार, आमचे कंसे सचिन बिडकर, आकाश कोकाटे, अशोक भाऊ मते, कपिल भावले. खरं तर सर्वांचे नाव घेणार नव्हतो, त्यांचं डिजिटल लावणार होतो, परंतु जीवलगांचे नाव आपल्या तोंडाने घेण्यात एक वेगळा आनंद आहे आणि तो या प्रसंगी मला झालेला आहे. आदरणीय भाऊ, खुले वाचनालय म्हणजे आजपर्यंत आपण बघितलं असेल कुठंतरी एक पत्र्याची पेटी तयार करायची, तिच्यामध्ये 4 वर्तमानपत्र येतात, त्याच्यावरती शाखा उघडायची, प्रेरणास्थान मार्गदर्शक नाव लिहून खाली 2 बाकडे नगरसेवक निधीतून घेऊन अशा पद्धतीने ते वाचनालय चालू करायचं. परंतु त्याही पलीकडे जाऊन खुले वाचनालयात आम्हाला अजून काय देता येईल? Library आणि खुले वाचनालय हा वेगळा कन्सेप्ट आहे. खुले वाचनालयात या ठिकाणी जगबदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव अशी म्हणणारे आणि फकीरा कादंबरी लिहिणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रमाणे कृष्णाकाठ नावाचं जीवनचरित्र लिहिणारे यशवंतराव चव्हाण, बलूत नावाचा कथासंग्रह लिहिणारे दया पवार, पद्मश्री विजेते गोलपिठा कादंबरीकार नामदेवजी ढसाळ यांचे कादंबऱ्या, त्याचप्रमाणे कर्तृत्ववान बारा संभाजी हे प्रदीप सोळुंके यांचे पुस्तक, अनेक महापुरुषांचे ज्या प्रेरणादायी सर्व प्रकारचे पुस्तकं या ठिकाणी लोकांना वाचण्यासाठी उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. खुल्या वाचनालयाची संकल्पना कुठेतरी पुढच्या टप्प्यात नेऊन ठेवण्याचा जो आम्ही हा उपक्रम केला त्याला सर्वांनी दाद दिली, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन मानतो आणि अतिशय नम्रपणे सांगतो भाऊ आदरणीय अण्णा, ज्यावेळेस वाचनालय टाकायचा विचार आल्यानंतर सर्वप्रथम पुस्तकं कुठून घ्यायचे हा विचार सर्वसामान्य लोकांच्या मनात येतो, परंतु कुठली अतिशयोक्ती करता मी सांगतो, या वाचनालयातील एकूण एक पुस्तक हे माझ्या स्वतःच्या घरातील आहे आणि त्यापैकी 95% पुस्तकं अण्णा मी वाचलेले आहेत आणि ती Library भरून अजून 2 कॅरेट माझ्या घरी उरलेले. तर कुठेतरी या ज्ञानाचा फायदा आपल्या परिसरातील नागरिकांना, आपल्या परिसरातील युवकांना व्हावा या माध्यमातून ही खुल्या वाचनालयाची संकल्पना आम्ही या ठिकाणी अंमलात आणलेली आहे. गेल्या 10 वर्षापासून सामाजिक काम करत असताना संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख हा प्रवास जो आम्ही केला त्यात अनेक सहकारी भेटले. माझ्या परिसरातील नागरिकांचे अतिशय मोलाचे सहकार्य त्या कामी मला लाभले, परंतु समाजकारण करत असताना कुठेतरी राजकारणाची जोड असावी लागते. हा विचार आल्यानंतर जानेवारी महिन्यात आमच्या सर्व सहकार्यांनी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती शहरात जिल्ह्यात काय होती हे सर्वांना माहित आहे. अशा परिस्थितीत तब्बल 100 गाड्या घेऊन आणि 400-500 युवक मुंबईला घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रवेश केला. त्यानंतर 14 मेला याच परिसरात संत ज्ञानेश्वर नगर येथे 5000 लोकांची अजितदादा पवार यांच्या मुख्य उपस्थितीत आम्ही जाहीर सभा आणि कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. सर्व मान्यवरांना ते माहित आहे. याही नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून युवकांसाठी मार्गदर्शन शिबिरे, केडर कॅम्प, रोजगार मेळावे घेण्याचा आमचा मानस आहे. त्या कामी आपल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकाऱ्यांची आम्हाला गरज आहे. आपला आशीर्वाद आमच्या पाठी कायम राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या भागात महिला बचत गटाच्या माध्यमातून काम करणारे काही एक दोन बचत गट आहेत. आमची पगार नावाची मुलगी नॅशनलला त्या आमच्या नगरमधली ती या ठिकाणी खेळून आलेली आहे. अशा एक 2-3 सत्कार भाऊंच्या हस्ते आम्हाला या ठिकाणी करायचे आहे. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आदरणीय समीर भाऊ, आदरणीय कोंडाजी मामा, विष्णुपंत तात्या, दिलीपांना, बाळासाहेबजी कर्डक, निवृत्ती महाराज आरिंगळे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राष्ट्रवादी.